ते यार
हा? हा?
फार तू हातानेच वाढायला लागली, झाडू बिडू बघायचं काही.
ती बाया म्हणली आमच्याकडे काय नाही, करा काम नाही तर निघून जा. मग पैशासाठी आपल्याला करावंच लागेल ना पडन ते काम.
अरे त्यांचं आता त्यांचं बरोबर आहे बाबा, मग त्यांना गरज नाही, आपल्याला गरज आहे. एक तर काम लागत नाहीत आणि ती काय साधी झाडू सुद्धा देऊ शकत नाहीत, म्हणजे कशी आहे ती, किती किंमत करीत आहेत गरीबाची.
आपल्याला गरज आहे. ते म्हणले काय नाही मिळणार, पन्नास रुपये देईन पण एवढं सगळं साफ करून दे. मग आता करते, काय करू, आपली गरिबीच जाळ झालाय गरिबीचा आपल्या.
तुला एक सांगू का, लय गरिबी नसली पाहिजे रे माणसाची, जगणं मुश्किल होते.
हं. लय गरिबी नसली पाहिजे आणि फारच अनाडी नसलं पाहिजे. चार पुस्तकं शिकलो असतो तर काहीतरी नोकरी तरी लागली असती.
अरे तिथं आपल्याला शिकता नाही आलं म्हणून तर ही दिवस आले ना माया.
हं? बाई जाऊन द्या, आपण रक्ताचं पाणी करू, रात्रंदिवस कष्ट करू, पण लेकरांना तरी शिकू कमीत कमी.
कवर कष्ट करणार आहे मला तू सांग, एक दिवसाच आहे का आज? मला तू सांग, दोघं कामाला गेलं तर एक दिवस घरात पुराणा, कवर कष्ट करणार आहे?
लेकरासाठी लेकरासाठी आपल्याला कष्ट करणंच आहे.
अरे मस्त खरं आहे तुझे, पण मग काय आपल्याच्याने मला नाही वाटत बा पुरता लागेल म्हणून.
होईल व, तुम्ही धीर नका सोडू.
अरे काय आता धीर नाही सोडायचं.
मला न- शाळेची फी भरायची.
ये बाबा.
हा भरू बाळा भरू.
बाबा बाबा मला शाळेचे कपडे घ्यायचे आहेत.
काय म्हणते? हा, शाळेचे कपडे घ्यायची.
हा.
हा.
बघ आता ह्यो काय, मला तू सांग, हिला वया घ्यायच्या, हिला शाळेचे कपडे घ्यायचे, मला तू सांग कोणचं कोणचं बघायचं सांग ना मला. तू घरात लागत आहे, काय करणार?
आता तुम्ही लेकरांसमोर नका असं बोलू. आपल्याला काही करून त्यांना शिकवायचंच आहे, त्यांचं शिक्षण थांबायचं नाही आपल्याला. मला पन्नास रुपये दिवसभर आहे ना, मी अजून उशिरापर्यंत काम करीन, पण अजून दहा पंधरा रुपये कमी होईल.
अरे झालं तुझं म्हणणं बरोबर, काम एक दिवस येतं दोन दिवस नाही. ती दोन दिवस कमावलेली ती एक दिवस दोन दिवस काय राहते खर्चाय, सांग ना मला तू.
अहो लेकरांची शिकायची इच्छा आहे, शिकू द्या ना त्यांना.
हो बाबा, शाळेला किती पैसे लागतात बरं? आम्हाचे आमची शिकायची इच्छा आहे, मग आम्हाला शिकू द्या ना. मग आमची आमची सुट्टी असली आम्ही येतो ना तुमच्या बरोबर कामाला.
गुन्हे ग माझं लेकरू.
हायला किती रे या पोरांना सुद्धा गरिबीची किंमत आहे, काही अवघड आहे. पण आता ह्यो आता जोपर्यंत जमन ना मला तोपर्यंत हे करतो शिकवणं. आता लेकरांना वाटतंय शिकणं साहजिक आहे, बरं यांना सांगून शिकून कळणार नाही. आता लहान येतं ती, किती सांगितलं तरी त्यांच्या डोक्यात काय आहे, फक्त शिकायचंय. जाऊ दे, जेवढ जवळ माझे प्रयत्न येते तेवढ करीत राहतो, शिकू त्यांना मग जमन तवर.
आता कसं बरोबर बोलले तुम्ही.
बाबा, आम्ही शिकून मोठं झालो तर मग नोकरीला लागलो तुम्हाला तरी दुसऱ्यांच्या इथं काम करायची काही गरज आहे का?
नाही रे बाळा,
बाबा, आम्ही शिकलो नाही तर अ, नोकरीला लागलो नाही तर तो तुमच्यावानी बी आम्हाला काम करावं लागेल ना.
खरंय रे बाळा. होय रे, तुझा मालक आपल्याला काही पैसे देईन का रे?
अहो मागच्या वेळेस सणाला पैसे उचललेले त्यांच्याकडून उचल, आता कोणाला माहित देतो का नाही ते, पण मागून बघते मी. हं थोडेफार तरी देईनच.
बर, मी काय करतो, मी बी माझ्या मालकाला आहे ना बघतो, म्हणेन त्या दहा पाच.
हा बघा तेवढं.
हा काय का ना आता हातापाया पडावाच लागणार आता काय इलाज आहे आता या लेकरांना काय सांगणार आहे मी?
हा मग मग आता यांच्या वया, त्यांना अजून दप्तर घ्यावा लागेल, चपला घ्यावा लागत्या.
कपडे घ्यायचे, जाऊ दे आता, हिला बी कपडे नाही, तिला बी घेऊ एक दिले ना मालकानी तर घेऊ, बघू काहीतरी करू.
बर चालेल.
चल मी जातो जातो मालकाकडे. हा
जा लेकरांनो, तुम्ही जेवून अभ्यास करायला बसा, आम्ही एवढं काम करून येतो. तुम्ही बाहेर जाऊ नका बरं का बाळा. तुम्ही जा तुमच्या कामात.
काय कर, मी बी मालकाला विचारतो, जातो का
हा मी घेते माझं उरकून.
मालक?
का रे
पैसे लागत होते राव.
लगा तू जस का ग्रामपंचायतला उभा राहा गन बिन लावून दाबात आलाय माझ्याकडे आणि पैसे मागायला.
अहो मग आता गरीबाला कशाची ग्रामपंचायत आणि कशाचं काय, आता काय गरिबांनी उभा राहा, आमच्यासारख्याच काम आहेत का उभा राहायचे?
मग गरीबाला एवढा मस्ती पाहिजे का पण ना मग.
अहो पण आता पैसे लागत होते, पोरींना शिकव, शिक्षण चालू आहे पोरी.
अरे काय पोरींचं शिक्षण, पहिलेच पैसे मारण्याचे उच्चले तीच दिले काम, आठवड्यातून चार दिवस कामाला येतो न पैसे पाहिन पैसे पाहिन, किती दिवसात पैसे मागायचे तू?
अहो आता लागत आहेत कामाला तुमच्याकडे, आता काय कुणा कुणाला मागणार?
मग ती काम तेवढं करीत नाही ना. हा आणि पोरीला काय शिकून करणार आहे रे?
अहो होते ना काहीतरी, निदान माझा टाइम त्यांच्यावर नको.
अरे कशाला मोकार खर्च करतो? एक एक काम कर, त्या पोरींला आहे ना गोट्या वान तिथं शेणबिन वाढत्यान
अहो काय होतंय, आमचा जो टाइम आहे त्यांच्यावर नको त्या लेकराव. काय बाबा शिकल्या तर कुठंतरी निदान त्यांचं रांकी लागन, त्याच्यामुळे तुम्हाला दोन रुपये मागतोय. अहो मालक मी कामाचेच पैसे मागतोय तुम्हाला.
कामाचे पैसे आणि उचल काय तो बाप फेडाचा का रे?
अहो उच उचलला मी कावा नाही, मला तुम्ही सांगा खर्चायला लागले का मी दुसरी
हा अरे चार दिवस कामाला येतो, चार दिवस बोंबलत हिंडतोय तू, आहे कामावर रोज.
मी दुसरीकडे जातोय का कामाला?
मला काय माहित कुठे हिंडतो काय, आणि बायको कुठे जाते रे तुझी?
बायको जाते दुसरीकडे कामाला.
एक काम करायचं, उद्यापासून बायको सुद्धा घेऊन यायचं कामावर. काय हो तू उचल फुटेल आणि उचल फुटेल एक रुपया भेटणार नाही, जमत आहे का?
तर काय इलाज आहे?
नाही तर माझी उचल देऊन टाकन कुठं फक्त तिथं काम भेटेल तिथं.
अहो इथं खर्चाय मालक पैसा नाही, इथं तुम्ही उचल कुठून देऊ?
हा मग तवर रुपया भेटणार नाही. उद्यापासून बायको कामावर आली पाहिजे, तू आला पाहिजे दररोज. काय
बर
हा सांगितलं नाही म्हणजे तो पण रुपया सुद्धा देणार नाही, पैसे मागाय परत यायचं नाही बेकार दारात.
जाऊ.
हा जा आणि कामावर जा. यायचे भिकारडे सकावल्या सारखे पैसे द्या पैसे द्या, डोक्यावर बसलेत पार, एखादी मुता तरी डोक्यावर.
तर काय ना तुमचे ना तोंड आणले पैसे चालेल, नुसते पैसे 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 बिसे काय नाही भेटणार. नीट झक मारा, ते काम करा. हा आ- बघा बोलता बोलता करून तिथं आल्यावर. हा ठीक आहे, काम करा मग बघू पैशाचं. हा ठेव.
अरे तू अमृता ये ये ये. काय म्हणते बोल.
मालक पैसे पाहिजे होते थोडे.
काय उठलं सुटलं की पैसे पैसे. बस इथं वर बस, कुठं खाली बसते, बस इथं.
अहो पोरी नाही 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 मालक, तुमची बराबरी नाही करू शकत आम्ही.
हे सार आम्ही तुम्हाला जवळ घ्यायला बघतो आणि तुमचं आपलं बराबरी नाही न बराबरी नाही. काय म्हणते बोल.
त्या पोरींच्या शाळेत भरायचे पैसे पैसे पाहिजे होते.
एखादी तल एक तलाठी कर, एखादी तहसीलदार कर, एखादी कलेक्टर कर.
नाही मालक, शाळेत भरायचे पुस- त्यांना अभ्यासाला घ्यायचंय म्हणून. आम- आम्ही एवढं कष्टाने शिकवतोय.
कष्ट करून लेकर अधिकारी नाही होत, समजलं का?
ते तर त्यांचं नशीब आहे मालक, पण होत्यान बी तुमच्या तोंडात साखर पडो, होत्यान बी अधिकारी.
ऐक, कामाला गेलो किती पैसे भेटते तुला?
हं? पन्नास रुपये
पन्नास शंभर लय झाले दोनशे. खायला लागत का ना?
लागत.
लागत ना? आणि मग शिक्षणाचं बघायचं, दुखणी भाणी ते पोरांचं कुठून पैसे येते? हम्म? इकडे ये, लाज थांब.
नाही मालक, नको
ऐक ऐक अय यार तू ऐक, किती लागेल पैसे
मालक. मालक मला पंधरा हजार रुपये लागत होते.
देतो जराशी मानावं घे.
द्या, मी तुमचे परत देईन.
अरे देऊच नको यार, तुझ्यासारखी बाई असल्यावर कशाला परत मागन मी, समजून घ्यावं जरा.
मालक मी काय पाच पैसे नाही ठेवणार आणि ठुले बी नाही.
अरे ठेवूच नको आणि परत देऊ नको. मी काय सांगतोय तुला, सगळ्या गोष्टी पुरवतो. तुझ्या नवऱ्याला समजणार नाही, कुणालाच नाही. मस्त यायचं कामाच्या निमित्ताने. सांग नवऱ्याला, मालकाच्या तिथं धुणे भांडी बी करते, इथं आल्यावर का हेच करू नको, पैसे पण देतो. जमतंय?
नाही, त्यांना सांगून आले तुमच्याकडे पैशाला चालले म्हणून मी.
मी काय म्हणतोय समजतंय का तुला?
काय
तुला वाटत नाही का हाऊस मौस करावं, एवढी दिसायला चांगली, ते पडली काय गाण्याच्या गळ्यात जाऊन तिथं.
वाटत तर मालक सगळं, पण आम्ही गरीब, आमची कायची हौस आणि कायची मौज.
तेच पैसा पाणी सगळं भेटेल, जरा आमच्यावर ध्यान द्या.
म्हणजे
म्हणजे अरे सुखात ठेवील राणी सारखी जरा.
नाही, तसं घाण घाण नका बोलू मालक. मला पैसे द्यायचे तर द्या, नाहीतर देऊ नका. पण मी नाही तसं काही घाण काम करणार. तुम्ही चुकीचं
तुला कळत का काय? अरे मग आता काय मी सांगतो ना, नाही समजणार कुणाला.
नाही मालक, नको. देत असले तर द्या उधार पैसे, नाही तर मला.
एवढं सांगितलं तरी तिच्या आईला लावला नो, भिकारी ते भिकारी झाले. पैसा पाणी देऊन आईस मैस होईल तर तिच्या आईला नको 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 नको. तो तो आलाय पैसा आमच्याकडे तुम्हाला द्यायला. कुठं जाते कामाला, कोण पैसे देतो तुझ्याकडे बी बघतो मी, आणि ते देणाराकडे बघतो.
तुला अभ्यास नाही केला का?
अगं नाही, मला अं, खूप थंडी वाजतीये.
तुझा अभ्यासाचा टायमाला असंच असतं.
अगं तसं नाही खरंच.
खरंच तुला ताप आली की? थांब, मी आई बाबांना बोलून आणते.
हा ठीक आहे ठीक आहे, लवकर ये.
हा, तू तर तक झोप, मी लगेच आले.
बाई, गरीबाचं जगणं लय मुश्किल आहे. हे मोठ्यांचे लोक आहे ना, लय गरीबाच्या इज्जतीवर हात टाकायला बघतात. आणि परत काही म्हणा बोलायला गेलं तर परत काम नाही द्यायचे, परत गरज नाही करायचे. हा, आणि गरीबाला कोणी वाली नाही. आणि असे हात टाकीत येत अंगावर. कसं जगायचं माणसाने? कशी गरिबी मोठी करायची आपली?
आई,
हा. काय ग बाई,
सानवीचं लय दुखत आहे.
काय झालं तिला?
तिला थंडीन ताप आलाय.
अरे देवा, आ इकडे या, इकडे या, लवकर या. का ग, काय करीत होती ती?
तिला बसली होती तिथं, मी म्हणलं क- काय झालं तुला? ती म्हणली मला लय थंडीन ताप आली या.
आणि तू पाहिलं का असं करून?
हा, गरम आहे ती.
गरम आहे का? आहो चला लवकर. ती म्हणते तिला आजारी आहे, तिला ताप आलाय.
ताप आला?
हा चला दवाखान्यात नेऊ. हे सरपण घेते चुलीला. चला चला लवकर,
तर इकडूनच चला.
चला चला इकडून चला. काय झालं अक्कू तुला? हा काय झालं बाळा? हो लय ताप लय लेकरू.
अरे खरंच ना लय ताप आहे रे तिला.
हा अयो लय ताप आहे हो. एक काम करता का
काय करू?
तुम्ही? पैसे बघा कोणाकडे तरी, तिला दवाखान्यात घेऊन जावं लागणार आहे.
अरे
ऍडमिट करावं लागेल. बघ थडा थडा उडती हो.
माझ्या खिशात तर रुपया नाही रे.
बघ.
अरे एक काम कर, माझ्या पहिलीच लय उचेली ते ना, त्यो माया मालक आहे ना, लय तोंड टाकीतोय माया, लय बोलतो रे.
हा हा
नाही ती बोल त्याचं ऐकून घ्यावं लागत आहे. तू काय कर, तूच जा कुणा, तूच जा, तुला ते तू कुणा ते दया माया येईन तुही.
बरं बरं, पोरींकडे लक्ष द्या.
मी ना हिच्यापाशी मी थांबतो, बघ काय होत.
हा हा ठीक आहे, तुम्ही पोरींकडे लक्ष द्या.
हा
आणि एक काम करा आकू, एका वाटीत आहे ना मीठ टाक, पाणी कर आणि पट्ट्या मांडा, तोवर मी आली. हा बाई जाते मी, लोक येते मी, जाऊ नका इथून.
देवा काय टाइम आला रे, तारमुळी तारमुळ. एक तर कोणी पैसा द्यायना आणि या लेकराला कुठं दुखणं आलं बा मधीच. भेटले पैसे तर बरोबर आहे.
हो बाबा, आपली सानवी नीट आपली सानवी नीट होईल का हो?
काय रे बाळा? अरे असं नको रे बोलू बाळा, नीट होईल ना ती. आपण बघू ना कुठं काहीतरी करू ना.
मग एक काम करता का तुम्ही?
काय रे?
मम्मी इतक्या वाढू गेली तर तुम्ही पण जाता का मग? मी सानवीला पट्ट्या ती करते मिठाच्या.
बर जाऊ का मग मी?
हा
तू कर हा ते मिठाच्या पाट्या कर बरं का बाळा.
हा.
मी येतो हा, जाऊ ना.
हॅलो, कुठे सरपंच? हा, काय राव आज पार्टी देतो म्हणले, काय तुमचं बी एक एक तर पंधरा दिवस झाले बायको नाही घरी, जाऊ म्हणलं कुठेतरी फिरायला, तर काय तुम्ही पण हे लय चिंदी चोर राव तुम्ही.
मालक मालक.
बरं ठेव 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 ठेवा सरपंच, मी फोन करतो तुम्हाला परत.
हा.
काय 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 भानगडी?
अहो पोरगी लय आजारी, मला पैसे पाहिजे होते थोडे.
बस खाली बस बस इथे.
हा, ब- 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 बसते पण प- पैसे द्या, थांबा ना, पैसे द्या.
अरे पैसे देतो, पैशाला कुठं कमी आहे तेव्हा.
द्या, लय हो, लय ताप आलाय तिला.
तू र- रडू नको रडू नको, ऐक ऐकून घे जरा, शांत हो शांत हो, पैसे देतो मी अमृताबाई.
हा द्या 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 ना.
हात मग ये असं तुमचं, मी एकटाच इथे, तुम्ही एकट्या, समजून घे जरा तू.
अहो मालक, माझी पोरगी आजारी आहे, तिला दवाखान्यात न्यायचंय.
पैशाला कुठं कमी आहे?
तुम्ही समजून घ्यावं थोडं, माझी परिस्थिती काय आज.
पैशाची
हं?
पैशाची अडचण नाही,
अहो मला जाऊन द्या, मला पैसे द्या उसने. तुम्हाला काय सुचलंय हे सगळं?
तू मला समजून घे ना. हम्म हा पैशाला कुठं कमी आहे यार, पैसे भरपूर आहेत आपल्याकडे.
मला माफ करा पण मला पैसे द्या.
मी एकटाच आहे घरी, कुणीच नाही इथं. अरे लागन तेवढे पैसे देतो, तू मला समजून घे, मी तुला समजून घेतो. हम्म काय हरकत आहे का?
अहो माझं लेकरू तिकडं आजारी आहे आणि तुमचं काय चाललंय हे? बाई दिसली का तिच्यावर वाकडी नजर. अहो तुम्हाला पैसे देता आले तर द्या, नाही तर माझी मी तिकडे भीक मागन, चोऱ्या करीन. अहो असं वाईट नजर ठेवून पैसे देता का तुम्ही मला? कमीत कमी गरीबाला मदत तरी करा चांगल्या मनाने. नसले द्यायचे तर जाते मी. अहो लय पैशाचा माज करू नका, तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून गरीबाचा हात धरताय तुम्ही. आज माझ्यावर वेळ येई म्हणून तुम्ही असा फायदा उचलायला लागले का? सोडा मला, नाही पाहिजे तुमचे पैसे.
ए जा बाय, नाही देत तुला पैसे. लय ही झाली जावा, शानी झाली तू. चल बरोबर दे जातो माय पैसे माझ्याकडे राहतील.
रामकृष्ण हरी. काय आहे ना सगळं देवपूजा आहे ना करून पहिलं रानात जावं लागत, नाही तर ना काय लेबर मालक माग नसला की काही काम करते टंगाळ मंगळ सरी.
मालक, हो मालक.
अरे देवपूजा तरी सुखाने करून देशील का नाही?
अहो अहो तुमच्या देव देव इथं देवाऱ्यावर राहील हो, पण तुमच्यामुळे आहे ना माझ्या लेकराचा जीव जाईल.
आता काय झालं तुझ्या पोरीला?
अहो लय ले- दुखत आहे हो ते पोरीचं, एवढं तापन तापन नुसती फनफन झाली हो, मला पैसे दे.
अरे कधी तुझं दुखत, कधी पोरीचं, कधी बायकोचं, आणि काम करताच कधी?
अहो आता काय इलाज, दुखण्या पाण्याला काय करणार आहे मालक, सांगा ना मला.
जा, पैसे फिसे नाहीत माझ्याकडे.
अहो आज ना करू हो, तुमच्या पाया पडतो मालक, दे- एवढ्या वेळेस तरी पैसे द्यावं.
तुला नाही म्हणलं समजतं का?
अहो द्यावं.
तिकडे जा दुसरं कुणाला तरी माग.
तुला आज तरी एक बी रुपये देणार नसतो मी. तू निघ चल, पहिलेले पैसे तुझ्यावर तुमचे आहेत ना हे. अरे तुमचे हेच सगळं पुरीच दुखत द्या पैसे. अरे दुखत नसलं तरी दुखत बळच दुखणे दे तुम्हाला.
अहो मालक नका हो अंत पाहू हो एवढा. हो का देवपूजा करीतात तुम्ही, खोटं नाही बोलत हो, लेकराचं दुखत आहे माया.
अरे कुवर अजिबात नाही.
एवढ्या वेळेस करा सहकार्य मालक.
पहिले कमीत का तुझ्यावर पैसे?
ऐका मालक.
निक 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 उठ. कुठले गे पैसे? परमेश्वरा अरे यांना दी जरा सद्बुद्धी. काम कमी आणि पैसे ज्यादा.
परमेश्वरा काय होईन रे माया लेकराचं, काय करू रे?
अगं आई बाबा केव्हा यायचे? मला खूप थंडी वाजते.
थांब येते ना. आता येते ना, आई बाबा गेलं तर आणाय येते ना आता.
अक्कू बरं आहे का ग बाळा? बरं वाटतं का ग तिला?
नाही अजून. पैसे आणले का तो?
अगं काय याचे पैसे बाई, माझ्यावर काय बितले आता काय सांगू तुम्हाला मी. थांब बाळा, जाऊ आपण दवाखान्यात हं?
बाबा गेले होते.
आणले का हो पैसे?
हा हो ती पैसे धर आणि पहिली ना पोरगी चांगल्या दवाखान्यात नी, पोरगी वाचली पाहिजे.
एवढे पैसे कुठून आणले एवढे पैसे?
तुला ती कुठून आणली आणि काय नाही ती काय विचारू नको मला आता. आता सगळ्यात महत्वाचं आपल्याला पोरगी वाचली पाहिजे. चांगल्या दवाखान्यात नी तू पैसे ठेवून पोरगी उचल पाटकुनी.
बर ठीक आहे.
टाइम नको घालू इथं.
चल अकू चल, हिल धरता येत नाही.
उचल उचल.
हं, चल चल अकू लवकर माझ्या संग चल.
का रे?
पैसे कुठे आहेत?
हा, ज्या ताटात खातो तिथं हागवतो रे. त्या बागायतदाराचे पैसे चोरून आणतो. पैसे कुठे दाखव, चल.
पैसे कुठे आहेत?
छत्तीस साहेब बघाव तेवढे पैसे. किस्सा चेक करा.
अहो साहेब पैसे नाहीत.
अरे तू ग बस, तू शांत, आवाज नको काढू. पैसे नाहीत म्हणजे पैसे चोरी करून आला तिथून लागला होय सांगायला इथं येऊन.
गंगावणे साहेब, पैसे नाहीत याच्यात.
पैसे नाही तर याला ते टायर मध्ये घातल्यावर कळन याला कुठं
घ्या
साहेब साहेब
पैसे असते ते.
घ्या जा पोलीस स्टेशनला.
माझं एक ऐका हो का, चोरी केली ही मला मान्य आहे. मान्य आहे, मी चोरी केलेली, पण पैसे कुठे आहेत
हा,
अरे खरं बोल ना.
ही?
हा, खरं बोल ना जरा तू.
पैसे कुठे आहेत?
खरं बोल, खरं बोल.
चोरी मी ऐका ना साहेब, मी काय सांगतोय तुम्ही ऐका ना.
हं. पैसे कुठे ते? चोरी केले तर पैसे कुठे ते?
पैसे मी नाही सांगू शकत कुठे इथं.
पैसे कुठे ते सांग.
चोरी केलेली मी.
साहेब, एक काम करायला पोलीस स्टेशनला घ्या, तिथं कबूल होईन याला.
इथपर्यंत बरोबर आहे. त्याला टायर मध्ये घालून चल
तुम्हाला
टायर मध्ये घातले.
चल चल.
तुम्हाला मी एक सांगू का? हो का चल साहेब, तुम्हाला काय शिक्षा मला करायची असेल ना ती करा, पण ती पैसे कुठे आहेत ही मी नाही सांगू शकत.
हा हा,
तो चोरी केली, पोलीस स्टेशनला घ्यायला साहेब.
तू बरोबर सांगतोय आम्हाला, तू चल. याला घ्या. हा, घ्या चला.
चला.
देवा, पोरीचा जीव वाचवण्यासाठी माझ्या नवऱ्याला चोरी करावी लागली. चोरी नसती केली तर माझ्या लेकराचा जीव गेला असता. चोरी केल्यामुळं माझ्या नवऱ्याला सजा झाली. बाप इथं नसल्यामुळं मला माझ्या लेकरांना हॉस्टेलला शिक्षणासाठी टाकावं लागलं. देवा, सोड रे माझ्या नवऱ्याला. माझे लेकरं मोठे झालेले पाहू दे त्यांना सुद्धा. परमेश्वरा, तूच आमचा वाली आहे रे. माणसात माणूस नाही राहिला आता.
छत्तीसशे बाकीचे कुठे गेलेत बघा बरं का.
आहेत ना, काम करतात की सर.
लागतं ना आपल्याला पैसा.
नाही नाही सर, लावलं मी ते झाडांतलं गवत वगैरे काढायला लावलेलं आहे.
हा ना, बघा कुणकडे गेलेत काय गेलेत, सगळ्यांना लक्ष ठेवा.
हो. नाही सर, गवत वगैरे झाडांना.
काय तरी कुठं पळायचेत म्हणा,
हे त्यांचं आता वय झालंय, कुठे पाहणार आहे सर ते.
कुठं नाही पळत ते. बघ काय
काय नाही सर, लावले ते कामाला.
ही कोण आलं गड्या?
हो सर, हे तुम्हाला पेरू.
पेरू.
अरे हे तर तुझा स्वभाव आवडतो लागा तिथे आपल्याला. ही अं, आपल्याच ह्याच्यात आणलं का?
आपल्याच याच आहे ना.
आपल्या मोठं झाले सर पेरू.
चांगलेत लागा, मस्त आले.
त्याच्यातला एक आणला तोडून, म्हणलं दाखवा तुम्हाला.
मला एक विचारायचंय, मी माझ्याकडे एवढे कैदी येऊन गेले, हा तू कोणत्या गुन्ह्यात आहे?
हा
चोरीच्या गुन्ह्यात. तू आजपर्यंत आम्हाला सांगितलं नाही, बरोबर ना?
हा आहे.
बरोबर आहे सर.
तू आजपर्यंत आम्हाला सांगितलं नाही की तू चोरी का केली होती.
आता काय सांगू सर, लगेच आता सांगण्यासारख्या लगेच गोष्टी नाहीत तुम्हाला. सांगेन वेळ आल्यावर मी सांगून जाईन तुम्हाला.
अरे पण एवढं तुझा स्वभाव एवढा चांगला आहे, तू सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण आहे. तुझ्यावरती ही वेळ आली कशी ती मला सांग ना.
कसं आहे आता वेळ आली नाही ही परिस्थिती ना, अं, परिस्थिती वाईट असते हो. गरीबपणा हो सगळ्यात बेकार. लई माणसाची गरिबी नसून.
बरं ते जाऊ दे. आज तू आज किती वर्ष झाला इथं आतमध्ये, बाकीच्यांचे सगळे येते जाते, तू म्हणतो माझी बायको आहे, पोर आहे इथं, कसं तुला आतमध्ये कोण भेटायला नाही आलं?
अहो पोरं तर नाही तर मला दोनच पोरी आहेत. आणि काय आता मी आल्यावर इकडं काय केलंय, शिक्षण केलंय का काय केलंय. आता बायको आहे, बायको तरी कोणच्या तोंडाने भेटाय येईन. मी चोरी केलेला माणूस आहे. बरं गाव तिला काय म्हणत असन काय नाही, ती तरी कशी जगती कशी नाही तिची तिला माहिती. पोरी शिकल्यात का नाही शिकल्यात काय सांगता येईल मला तरी. आणि मला सुद्धा काय टायमाला असं वाटतं साहेब, की माई सुट्टी होण्याच्या ऐवजी ना इथे फार अख्खं आयुष्य गेलं असतं तरी जमलं असतं. कोणच्या तोंडाने घरी जाणार?
बरं जाऊ दे आता. तुझ्या ह्या चांगल्या वागणुकीमुळे ना साहेबांनी तुझी सजा पण कमी केली. हा, तू दोन दिवसात आता मुक्त होशील. फक्त बाहेर गेल्याच्या नंतर बाबा व्यवस्थित आपलं. जय हिंद मॅडम.
जैन.
तुम्ही अचानक इकडं
आलतो असंच विजिट द्यायला, म्हणलं बघावं काय चाललंय, नाही का.
काय? नाही चालले होते, देखरेख चालली होती. अहो मॅडम काय करताय तुम्ही?
अहो मॅडम, तो चोरीच्या प्रकरणातला आरोपी आहे.
हो माहिती आहे मला, हे आमचे बाबा आहेत.
काय? काय बाबा?
हो ते खरंय, बाबांनी आमच्यासाठी नाही ते केलं हो. ही माझी बारकी बहीण आणि बाबा जेलात असल्यापासून आम्ही इतकं कष्ट केलं, एवढं शिकलो, फक्त आम्ही बाबासाठी.
कारण की बाबांनी आमच्यासाठी खूप काही केलंय, ते आम्ही विसरू पण शकत नाही. आता आम्ही जे काही आहोत ना ते फक्त बाबांमुळे.
ते माझ्या आईने पण खूप कष्ट केले हो. नाही तिथं रानात कामाला गेली, नाही तेवढे काटे सोसले आणि आम्हाला वाढवलं आणि आज ह्या पदावर ठेवलं.
आणि साहेब एक सांगू का, मी चोर आहे इथपर्यंत खरे. अहो ही माझी मोठी पोरगी आकू आणि सून ही आजारी होती हो. रुपया जवळ नव्हता, पैसा नव्हता, बायको याच्या त्याच्या दारात जा, मी बी याच्या त्याच्या दारात प- पळायचो. कोणी सहकार्य एक रुपया नाही दिला हो. आणि ही शेवटच्या स्टेपला होती, वाचन का नाही याचा बाद प- भरवसा राहिलेला नव्हता. शेवटी बायकोला पाठवलं, मी गेलो मालकाच्या हातापाया विनवणी केली, म्हणलं मालक एक लेकराचा जीव तुमच्यासाठी वाचवतोय. नाही दया आली होती त्यांना. शेवट निघताना मला त्याच बागायतदाराचे पैसे पुढं नजर पडली, पर्याय नव्हता माझ्याकडे काय. मी ती चोरली, चोरून घरी आलो, बायकोला दिली. बायको विचारायची कशी आणली काय आणली, म्हणलं आता ती महत्वाचं नाही आपल्याला, माझी पोरगी वाचणं गरजेचं होतं. बायको दवाखान्यात पाठवली आणि तेवढ्यात तुम्ही आली, तुम्ही धरलं मला. आणि अजून एक, तुम्ही जर थोडे उशिरा जर आले असते बर का साहेब, तेवढं माझ्या हातून जर घडलं असतं ना, मला आज आयुष्यभर जरी तुम्ही जेलमध्ये ठेवलं असतं ना तरी चाललं असतं. माझी बायको त्या चेअरमनच्या दारात गेली, त्या चेअरमननी तुम्हाला सांगतो इज्जती वाट टाकलं हो बायको.
बाबा तुम्ही आम्हाला का नाही सांगितले?
पुरे होत सांगण्याचा वेळ नव्हता त्यो, किंवा मला असं माहित झालं तेवढा चेअरमन संपून जरी आलो असतो ना मी, तरी माझ्या जीवनाचं सार्थक झालं असतो.
ताई, त्या चेअरमनला सोडायचं नाही आपण.
तू
जित्त गाडायचं त्याला.
आता तसंच होणार आहे. त्या चेअरमनकडे बी बघू आता, बाबा सगळं ठीक होणार ना. आणि आईकडे पण जायचंय ना अजून. आता बाबा चोऱ्या माऱ्या भांडणं भानगडी सगळं सोडून द्यायचं. आता आम्ही दोघी बी कमवायला लागलो. आता फक्त तुम्ही शांत राहायचं.
अरे आहे ना. आणि साहेब एक सांगू का, त्यावेळेस त्यावेळेस जर मी ही जर तुम्हाला खरं बोललो असतो ना सगळं, पर्याय नव्हता माझ्याकडे. जर खरं बोलतोय, बायको पोरगी पोरी या दोन्ही दवाखान्यात निघालेल्या होत्या आणि मी जर म्हणलं असतं मी चोरी केली, ही जर शब्द बोललो असतो तर तुम्ही बायको पोरी जागेवर धरून ते पैसे आणले असते, तर माझी ही पोरगी वाचली नसती.
हे बघा आता काही काय असं कुणी काही जन्मताच जर गुन्हेगार नसतो, त्याला परिस्थिती भाग पाडते. तुम्ही राहिलात व्यवस्थित. आता तुम्ही जे सा आम्हाला तुमच्या शिक्षेच्या कालावधीमध्ये जे आम्हाला सांगितलं नाही ते तुम्ही आज सांगितलं, आमच्या पण डोळ्यात पाणी आलं. मॅडम यांना आता एक काम करा, कागदांची पूर्तता करा आणि यांना तुम्ही घेऊन जावा.
आणि एका सांगू साहेब, काही जर माझ्याकडून चुकलं असलं तर माफ करा.
नाही काही नाही चुकलेलं, काही नाही.
काही
ठीक आहे, व्यवस्थित जावा, व्यवस्थित राहा, काय अडचण नाही. मॅडम चला.
चला.
जय हिंद मॅडम.
चल.
चला बाबा.
साहेब तुम्हाला एक विच- विचारू का हो?
हा विसरांचे ते साहेब.
माणूस वेळ आल्यावर कोणत्याही परिस्थितीत जाऊ शकतोय.
बरोबर ना.
हम्म?
ह्याच माणसाचं बघा ना आता.
बघा ना.
हम्म. एवढे दिवस राहिला. तर चला, योग चांगलं झालं. त्या बिचाऱ्याच्या पुरी आपल्यापेक्षाही मोठे अधिकारी झाले.
हो ना.
चला त्यांची कागदपत्र.
आपल्या मॅडमचे वडीलच निघाले सर ते.
हो मग काय, चला बरं.
चला.
चला बाबा.
आई.
अरे जाऊ दे, रडायसारखं काय झालं एवढं, जाऊ दे. ये. अरे लेकर, आज मला तू सांग, आपली अधिकारी बनून आल्यात. अरे, मला एक सांग, मेसाजा बोगली तू का रडती? आणि असं लेकर बारीक राहिल्यात का आपली? त्यांच्या मनासारखं झालं की नाही सगळं?
पण कशी दानाधीन झाली होती आपली सगळ्यांची.
अरे मग आता जर ही जर नसतं घडलं तर लेकर तुला एवढं बघा भेटले असते का?
तुम्ही गेल्यावर मला इथं काय काय सहन करावं लागलं माहितीये का तुम्हाला? हे लेकरं कसे कसे लहानाचे मोठे केले, शिक्षण केले. तुम्हाला भेटायला यांना नाही झालं माझ्याकडून, माझा जीव निसता.
अरे जाऊ दे आता. ह्योक मला तू सांग, टाक्याचं गाव ज- सोसल्याशिवाय देव पण येतय का? आलं ना ती देव पण आज तुला, तू बी बोगलं, मी बी बोगलय, मग आता तीच धरून बसायची का? होते दिवस गेले निघून ना.
आई, तू काळजी करू नको. आता आम्ही दोघे आहोत ना. तुमच्या कष्टाचं चीज केलंय आम्ही. मी डॉक्टर आणि दीदी I P S झालीये. आणि आता ना झालं गेलं ते सगळं विसरून जायचं, हा. नव्याने सुरुवात करायची.
लय हालाकीचे दिवस काढले ग आम्ही.
आता रडायचं नाही, रडायचे दिवस गेले बाबा. आता हसायचं. आणि तुम्ही इथं राहायचं नाही बरं का, आमच्या संग यायचं आता.
हम्म.
हे सगळं विसरायचं आता.
ठीक आहे, तुम्ही दोघी म्हणता ना तसं.
मग चालायचं आपल्या नवीन घरी. चल आई, चला बाबा, आपण नवीन घरी जाऊ.
अ- अरे आपण नवीन घरी जाणार आहे पण आपण लय वर्षातून इथं आलो. हा तुम्हाला आहे ना आपण काय करू, सगळे गोडधोड जेवण करू आणि मग जाऊ आपण इथून.
हा
हा
करते.
चल चांगली तुला खीर किती भारी.
तसं पण ना.
हा, खीरपुरी करते. आपलं ह्या घराने लय साथ दिली आपल्याला. शेवटचं आपण इथं खाऊन पिऊन मग जाऊ नव्या घरात. हा.
हो आई, चल.
चल.
मस्त तुझ्या हातची खीर चपाती करा.